गडचिरोली जिल्ह्यातील ऐतिहासिक मार्कंडा शिवमंदिर परिसरातील विकास कामे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिलेत. सुजाता सौनिक यांनी मार्कंडा मंदिराला भेट देऊन विकास कामांचा आज आढावा घेतला. मुख्य सचिवांनी मंदिर परिसरातील घाट, वाहनतळ, बगीचा यासारख्या कामाची प्रगती तपासून ती 4 महिन्यात पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. त्यांनी मार्कंडा परिसराला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त करून देणारे भव्य स्वरूप देण्याच्या सूचना दिल्यात. त्यात जुन्या ऐतिहासिक साक्षीदार प्रवेशद्वारांची उभारणी, शिर्डीच्या धर्तीवर प्रसादालय, बैठक व्यवस्था, पुस्तकालय, प्राचीन माहिती केंद्र यांची उभारणी आणि शेगाव मंदिराप्रमाणे स्वच्छतेचे नियोजन यांचा समावेश करण्याचे सांगितले. मुख्य सचिवांनी या विकास कामांमध्ये विलंब न करता पावसाळ्यापूर्वीच सर्व कामे पूर्ण करण्याचे शासनाचे उद्देश असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे सर्व संबंधित विभागांनी वेळेवर निर्णय घेऊन कामे गतिमान करावीत, असे निर्देश त्यांनी दिलेत. यावेळी जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा, नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल, पुरातत्व विभाग, सार्वजनिक बांधकाम आणि महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते.